मुंबई अहमदाबाद महामार्गासह ठाणे मुंबई दहिसरपर्यंत प्रचंड वाहतूक कोंडी. ठाणे रोडवरील चेना या ठिकाणी सुरू असलेल्या रस्त्याच्या कामाचा मुंबई अहमदाबाद महामार्गावर मोठा फटका बसला आहे. गुजरात मुंबई लेनवर वसईच्या चिंचोटीपर्यंत दहा ते पंधरा किलोमीटरपर्यंत वाहनाच्या लांबच लांब रांगा. याच वाहतूक कोंडीत रुग्णवाहिकाही अडकून पडल्या आहेत. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे रोडवरील चालू रस्त्याच्या कामाची पाहणीही केली आहे. आज रक्षाबंधनाला वाहनाने निघालेल्या भाऊ बहिणीला वाहतूक कोंडीचा मोठा फटका बसला. महामार्ग पोलीस, ट्रॅफिक पोलीस, स्थानिक पोलिसांकडून वाहतूक कोंडी काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र विरुद्ध दिशेने आलेल्या वाहनांमुळे दोन्ही लेन जाम झाले आहेत. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातून मार्ग बदलण्यात आले आहे. मात्र वाहनधारकांची घाई या वाहतूक कोंडीला कारणीभूत ठरत आहे. पोलीस आणि संबंधित यंत्रणाही तातडीने तोडगा काढावा अशी मागणी स्थानिकांकडून करण्यात येत आहे.
बघा बघा लाडक्या बहिणीनो बघा, अजिबात येऊ नका आजच्या दिवस. आमचा कामन भिवंडी चिंचोटी मनोरपर्यंत नायगाव स्टेशनपर्यंत रस्ता जाम आहे. लाडक्या बहिणीचे झाले हाल, ना सरकारला राहिला ताल. ते नितीन गडकरी नुसतं लाखो लाखो करोडोचा रस्ता बनवितात. अरे भिवंडी रोडला या एक दिवशी, या या बघा या काय हालत आहे लोकांची. एक तर लोकांना नोकऱ्या नाही मिळत, तर तुम्ही लोकांचा हाल, शाळेच्या मुलांचा हाल, या बघा किती लोक बघा. या आज रक्षाबंधन आणि तुम्ही घोडबंदरचा रस्ता बनवायला लावलाय. हा केवढं डोकं असेल तुमच्या मंत्रिगणांना, अजिबात अक्कल नाही झाल्यानं. देखो क्या हालत आहे, देखो लोक शिव्या घालतात शिव्या तुम्हाला, पण तुम्हाला त्याचा काय नाही फरक पडणार. तुम्हाला ती सवय पडले रोज. ते वार्ताहर लोकांना पण काय नाही, पैसे दिले का गपचूप बसतात. हा सगळे विकला गेला अख्खा भारत देश. गरिबांचं तुम्हाला काय नाही पडलं. या चिंचोटी रोडचं तर काहीच नाही सोर सुटे. वाडा भिवंडी रोड कसा आहे बघा, जा जरा फेऱ्या मारा जा, कलेक्टर जिल्हाधिकारी तहसीलदार यांना घेऊन फिरा, तेव्हा समजेल काय हो कशी परिस्थिती आहे. हा मग काय हालत आहे लाडक्या बहिणीची, काय मग काय बघू आता हे बघा काय हाल लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी.
आमचे बघा जरा.
आज रक्षाबंधनच्या दिवशी मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी. खरं म्हणजे पोलीस आयुक्तालय मीरा भाईंदर वसई विरार यांनी मनोर आणि शिरसाट फाटा आणि चिंचोटी इकडून वाहतूक मोठे अवजड वाहनं वळवण्याचा आदेश दिलेले होते, परंतु कुठल्याही प्रकारचं नियोजन नसल्याने ही वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आत्ताच नुकताच आम्ही बघितलेलं आहे की विचारपूस केली, जवळजवळ दीड ते दोन तासापासून ॲम्ब्युलन्स एक अडकलेली आहे. म्हणजे पूर्ण दोन्ही बाजूने रस्ते जाम झालेले आहेत. नाक्या नाक्यावर पोलीस असून इथून विरुद्ध दिशेने जाणाऱ्या गाड्या ह्या मोठ्या वा-, वा-, अवजड वाहनं सुद्धा विरुद्ध दिशेने जातात. आणि आजचं सणासुना सणाची तर पूर्ण नासधूस केलेलीच आहे. घरातून स्थानिकांना घरातून सुद्धा घराच्या बाहेर निघण्यासाठी अक्षरशः हालाकीचे प्रयत्न करावे लागतात आणि कुठल्याही प्रकारचे नियोजन नाही. मी आवाहन करतो की आपण सर्वांनी पोलीस आयुक्तालय यांना आणि एस पी पालघर यांना विनंती करू की आपले जे अवजड वाहने वळवण्याचे आदेश आहेत त्याची पूर्णतः पालन झालं तरच वाहतूक कोंडी येत्या दिवसात कमी होईल.